निफाड मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार दिलीपराव बनकर यांनी आपले होमपिच असलेल्या पिंपळगाव बसवंत शहरात रविवार दिनांक 17 रोजी सायंकाळी ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत काढलेल्या प्रचार रॅलीस पिंपळगावकर नागरिकांनी प्रचंड असा प्रतिसाद दर्शवलाय. पिंपळगाव शहरातील रुचा हॉटेलपासून या प्रचार रॅलीस प्रारंभ झाला. पुढे ही प्रचार रॅली जुना आग्रा रोड, स्टेट बँक कॉर्नर मार्गे थेट निफाड फाट्यावर दाखल झाली. फाट्यावर फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. त्यानंतर महायुतीचे उमेदवार दिलीपराव बनकर व महायुतीचे पदाधिकारी यांनी निफाड फाट्यावरील महापुरुषांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. पुढे ही प्रचार रॅली मेन रोड, म्हसोबा चौक मार्गे राम मंदिर मार्गे पुन्हा जुना आग्रा रोडकडे मार्गक्रमण झाली. प्रचार रॅलीतून महायुतीचे उमेदवार दिलीपराव बनकर यांनी पिंपळगावकर ग्रामस्थ, व्यावसायिकांच्या गाठीभेटी घेत संवाद साधला. याप्रसंगी दिलीपराव मोरे, सतीश मोरे, विश्वासराव मोरे, बापूसाहेब पाटील, सोहनलाल भंडारी, रवींद्र मोरे, संजय मोरे, बाळासाहेब बनकर, सुरेश खोडे, संपत विधाते, गणेश बनकर, शंकरलाल ठक्कर, दिनेश बागरेचा, बाळा बनकर, प्रशांत घुडके, राजेंद्र विधाते, उल्हास मोरे, अशोक मोरे, पुंडलिक गायकवाड, राहुल बनकर, अल्पेश पारख, शामराव मोरे, संतोष गांगुर्डे, बाळा बनकर आदींसह पिंपळगावकर ग्रामस्थ, महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.